सरकार स्थापन नवीन झाल्यानंतर जेव्हा amitshah गृहमंत्री झाले तेव्हा माझा व्हिडिओ आहे, त्याच्यात मी म्हटलं आता दोन सरकार आहेत, एक मोदी आणि एक शहा. मोदी परराष्ट्र आणि अर्थकारण बघतील आणि इथला सगळा कारभार amitshah सांभाळतील. हे तीनशे सत्तर जाऊन amitshah चिदंबरमला आठ टाकेपर्यंत त्यांना कळलं नाही. कारण साध्या गोष्टी कळत नाहीत ना, समस्या ती असते, साध्या गोष्टी नाही कळत. आणि आईन्स्टाईन म्हणतो की कुठलीही सोपी गोष्ट अतिशय गुंतागुंतीची करून सांगणारा बुद्धिमान असतो. अडाणी माणूस सामान्य असतो. तुम्हाला ती चिमणरावाच्या कथा आहेत त्याच्यातली गोष्ट माहिती असेल. ते चिमणराव आपल्या मुलांना सायन्स शिकवायला बसतात आणि मग ते स्त्री केसर असतं, पू केसर असतं वगैरे वगैरे. तो त्यांचा मुलगा म्हणतो, अच्छा म्हणजे ते नवरा बायको असतो तेच ना, असला प्रकार आहे. कुठची गोष्ट गुंतागुंतीची करून कॉम्प्लिकेटेड करून सांगितली जाते, पण त्यातला आशय लोकांपर्यंत पोहोचू दिला जात नाही. आणि तो जर आशय लोकांना समजला तर कदाचित लोक शहाणे होतील याची ज्यांना भीती असते ते प्रतिगामी असतात, ते ग्रंथप्रामाण्यवादी असतात. मोदी हा अत्यंत पुरोगामी माणूस आहे आणि तुम्हाला त्याची उदाहरणं दिली की त्यांनी मार्क्स वापरून दाखवला. हा माणूस काय करतोय हे जाणून घ्यायला लोक तयार नाहीत. यांनी सगळे निकष बदललेत, मोजपट्टी बदलली. मी माझ्या मुलीवर पुस्तक लिहिलंय, तिला लहानपणी मला जवळजवळ सहा वर्षाची होईपर्यंत सांभाळावं लागलं, तिचा अभ्यास पण मी पुढच्या काळात घेतला. पण ती पाच वर्षाची असतानाच्या काळात मी तिच्याशी जे वागलो, तिच्या अकलेनुसार तिला काही खोट्या गोष्टी सांगितल्या, गमतीशीर भ्रामक गोष्टी सांगितल्या. आज ती I A S होऊन गेली आहे आणि त्याच्यानंतर मी तसं बघायला गेलं ती समोर बोलणार नाही, पण बाकीच्यांना सांगेल बापाला म्हातारचळ लागलं. या देशातल्या बुद्धिजीवींची ती अवस्था झालेली. रस्त्यावरचा सामान्य माणूस त्यांना बेअक्कल समजायला लागलाय आणि तेही त्यांना अजून कळत नाही. अजूनही ते त्याच चाकोरीतून बोलतात, त्या चाकोरीतून बाहेर पडायला घाबरतात, वांग खायला घाबरतात. का ते त्यांना माहिती नसतं. भ्रामकता जी असते, एकदा कसं असतं की बुद्धी याचा अर्थ विवेक बुद्धी असते. हे एक पाठ करून बसले, त्याच्यानंतरच्या काळात म्हणजे गवाबेरींनी त्यावेळेला चौऱ्याहत्तर साली लिहिलेला एक सोबत मधला लेख मला आठवतो, त्यांनी फार छान लिहिलं होतं की मार्क्सवाद्यांच्या हिशोबामध्ये मार्क्स पूर्वी जगच नव्हतं, मार्क्सने मार्क्सवाद मांडण्यापूर्वी जग नव्हतं आणि असेल तर मार्क्स म्हणतो तसंच होतं. ही एकदा तुम्ही समजूत करून घेतली की त्यातून नाही बाहेर पडतायत, कारण समजातून बाहेर पडता आलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की शरीराला बांधलेले जे साखळदंड आहेत ते तोडता येतील, पण मनाचे साखळदंड तोडणं फार अवघड असतं. दुर्दैवाने या देशातल्या बुद्धिजीवी साखळदंडात अडकलेले आहेत आणि ते त्या एका चाकोरीतून विचार करतायत, ते कालबाह्य झालेले आहेत. मार्क्सने स्वप्नात सुद्धा, मार्क्सने औद्योगिक क्रांती बघितली, त्याच्यावर आधारित अर्थशास्त्राचे सिद्धांत मांडले, पण माओच्या कल्पनेत सुद्धा तंत्रज्ञान क्रांती नव्हती. आज किती मार्क्स कालबाह्य झालाय समजा, किती कालबाह्य झालंय, पण हे त्याला पकडू नयेत, ते त्यातून बाहेर पडणार नाहीत. आणि त्याला ते अक्कल समजतात, त्याला ते बुद्धी समजतात. आणि त्यामुळे हा सगळा बुद्धिजीवींचा वर्ग जो आहे तो त्या चाकोरीतून अडकला आणि त्यांना कळत नाहीये की आपण आउटडेटेड झालोय, आपण कालबाह्य झालोय, आपण बोलतोय त्याच्यात तथ्य राहिलेलं नाही, पण ते बोलत राहतात, तेच तेच बोलत राहतात. रोबोट्स झालेत, रोबोट्स झालेले आहेत. त्यामुळे त्यातून ते बाहेर पडणार नाहीत. आणि प्रतिगामी असतो तो हळूहळू संपून जातो, कालौघात तो नष्ट होतो, त्याला पर्याय नसतो. तेव्हा त्याला धक्का द्यायला सुनीलने त्रिपुरात जाण्याची आवश्यकता होती, उभं राहण्याची आवश्यकता होती की कोणतरी धडक देतोय, कोणतरी धडक देतोय. हे झालं की शेवटी आपण सायन्सचा नियम असतो ना, तो ॲमिबा जो असतो त्याचं केंद्र विभाजन होतं आणि मग केंद्राभोवती ते मटेरियल जमा होतं. नेतृत्व संघटना ही तशी असते. नेता उभा राहावा लागतो, तो ठाम उभा राहिला, त्याच्या भोवती लोक जमतात. आज भाजपने बाकीच्या पक्षातले लोक येत आहेत, ते भाजपत निवडून येण्यासाठी सुद्धा येतात अशी भीती नाही. त्यांना असं वाटतं की पवारांच्या पक्षात राहिलं तर आहे ती आपलीच मतं कमी होतील, आपल्याला मिळणारी पण जातील का, तर हा पवारांबरोबर आहे, म्हणून लोक जात आहेत, म्हणून लोक जात आहेत. शेवटी गंमत अशी असते की ते पारडं खाली जातं, त्यातला तो बटाटा उचला की पारडं वर येतं. नेतृत्व ते असतं, नेतृत्व ते असतं जे टाकल्यानंतर पारडं खाली जातं. फरक लक्षात घ्या की वर्षानुवर्ष पवार निवडून येणारे शोधत राहिले, आज ज्यांना निवडून यायचंय ते मोदीला शोधतात. हा दोन राजकारणातला फरक, हा दोन राजकारणातला फरक. आणि काळजी करू नका, कोण येत आहेत, बाहेरचे येत आहेत का, बाहेरचे किती येतात हे बघू नका. मी शेवट आता करतो. आमच्या मालवणीत एक म्हण आहे, माल मी कोकणचा आहे, मालवणी आहे, आमच्या भाषेत एक म्हण आहे की मासो देवचो पण कोण दाखवू नये. म्हणजे ह्या कोकणातल्या नद्या आहेत ह्या उन्हाळ्यात आटतात आणि मग कुठे कुठे ठराविक जागी डोहात पाणी अडकून पडलेलं असतं, तिथेच मासा असतो.
तर तिथे गळ टाकला तर मासा मिळतो. तो जो डोह असतो त्याला आमच्याकडे कोंड म्हणतात. कोंडीत कोंडीत पाणी असतं आणि तिथे ते आडोशाला मासे असतात, गळ टाकला तर मिळतो. तर मी जर तो मासा पकडून गळ घेऊन येतोय आणि समोरच्याने विचारलं खंय मिळालं, कुठे मिळाला मासा, तर त्याला कुठे मिळतोय सांगायचं नाही, मासा देऊन टाकायचा. amitshah, मोदी, देवेंद्र हे मंत्रिपद देतात, आमदारकी देतात, कार्यकारिणीत घेत नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी.